रसिक श्रोते हो, आता एक कथा मी सादर करतोय. कथेचं शीर्षक आहे फिदी फिदी. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. फिदी फिदी. अजूनही लख्ख आठवतंय सगळं. एका लग्नासाठी कराडला गेलो होतो. लग्न आटोपलं. एका जुन्या मित्राची आठवण झाली. कुठून तरी त्याचा नंबर मिळाला. सहज फोन केला. तो लगेच भेटायलाही आला. घरी चल. मरणाचा आग्रह. त्याचं गाव मसूर, कराडपासून जवळच. संध्याकाळ होत आलेली. गाडीवर घालून त्यानं ओढत नेला मसूरला. घड्याळ विसरी गप्पा. साधंसं पोटभर जेवण. हात सुकले तरी गप्पा चालूच. अरे बापरे, 10 वाजले. आता कुठे जातोस? थांब इथंच. जायलाच हवं. उद्या सकाळी पुणं गाठायलाच हवं. तसाच डायरेक्ट ऑफिसलाच जाईन. तो स्टँडवर सोडायला आला. रात्री 11ची शेवटची गाडी. ती आलीच नाही. अचानक कुठून तरी आलेली एक काळी पिवळी. बोलतो वडाप. गाडीवाला मित्राच्या ओळखीचा, कराडलाच चाललेला. गाडीनं मला पटकन पोटात घेतलं. गाडी एअर कंडिशन्ड. खिडक्या सताड उघड्या. भुरूभुरू गार वारं आत येत होतं. रस्ता सुमसान. जाऊ दे जोरात. अंधार चिरत पुढं पुढं जाणारे गाडीची लाईट्स. गाडीवाला बडबड्या सतत बोलत होता. मध्येच नेम धरून बाहेर थुंकायचा. तो आणि मी, आम्ही दोघेही पुढच्या बाजूला. बाकी गाडी रिकामी. एवढ्या रात्री कुठलं गिराईक मिळायला? कराड जवळ आलेलं, 10-12 किलोमीटरवर. मी खिडकीतून बाहेर बघत होतो. रस्त्याला आडवा जाणारा एक ड्राय ओढा, त्याच्यावर बांधलेली एक दगडी कट्टेवजा मोरी, तिथं बसलेली एक म्हातारी, हातापायाची जुडी, त्यात डोकं खुपसून बसलेली. चेहरा दिसतच नव्हता, तरीही हताश निराश वाटली. जगण्याचं ओझं वाहवत नेणारी. गाडीवाला हळहळला. बहुधा म्हातारीकडे पैसे नसतील, तिची गाडी चुकली असेल. रस्त्यावर फर्राटे ओढत गाडीची चाकं थांबली. करकच्चा आवाज.
गाडीवाल्याला एकदम म्हातारीची थट्टा करायची लहर आली. काय ग म्हातारे, कोणाची वाट बघतीस? कुठं सोडू तुला? मसनात? असं म्हणून तो पचकन गाडीबाहेर थुंकला. स्वतःच्या जोकवर पानचट हसला. माझं लक्ष म्हातारीकडं. तिला चेष्टा झेपली नसावी. थरथरणारी तिची बॉडी, पायात खोवलेली तिची मान स्लो मोशनमध्ये वर येऊ लागली. चल, तिचा घोगरा आवाज. मळकट जुनेरा पदर तिच्या डोईवर. चेहरा चेहरा नव्हताच. नाक, कान, डोळे काहीच नाही. फक्त फिदी फिदी हसणारे पिवळट दात, काटेरी हलव्यासारखे. आमच्या दोघांची दातखीळ बसलेली. मी गाडीवाल्याला गदागदा हलवतोय, तो थिजलेला. कुठल्याही क्षणी आमचा जीव गेला असता नुसत्या भीतीनं. तो ब्लँक चेहरा, फिदी फिदी हसणारा. एकदम देव आठवला, स्वामी आठवले. अडखळत जप करू लागलो. गाडीवाल्यानं उरला सुरला जीव गोळा केला. ॲक्सिलेटरवर पाय रोवून गाडी सुसाट. सुटलो. मागं वळून पाहायची हिंमत नव्हती. सहज डाव्या बाजूला लक्ष गेलं. संपलं. आयुष्याला फुल स्टॉप. हातात काठी घेतलेली, इरकली मळकट लुगडं नेसलेली म्हातारी गाडीबरोबरच पळत होती. तो ब्लँक गडद अंधारी चेहरा, नाक, डोळे, कान काहीही नसणारा, फक्त फिदी फिदी हसणारे दात, तोच घोगरा आवाज. माझ्याकडं बघत ते फिदी फिदी हसू म्हणू लागलं, चल मसणात जाऊ. जीव जाण्याच्या मार्गावर. गाडीवाल्याचंही डावीकडे लक्ष गेलं. तोही थरथरू लागला. जीव खाऊन गाडी पळवत होता. जवळजवळ 7-8 किलोमीटर म्हातारी आमच्याबरोबर पळत होती. कराडजवळ येऊ लागलं. आमचं मरणही. सगळ्या देवांना मदतीसाठी बोलवून पाहिलं. कॉलेजजवळचं मंदिर आणि म्हातारी गायब. गाडी डायरेक्ट स्टँडवरच थांबली. आम्हाला घामाची आंघोळ.
गाडीवाल्याला बोलताही येईना. तिथल्या लोकांनी गाडीतून खेचून बाहेर काढलं त्याला. त्याचे हातपाय लाकडाचे झालेले. मीही कसाबसा खाली उतरलो. परमेश्वराचे आभार मानले. पुण्याच्या गाडीत बसलो. गाडी भरलेली, माणसांची सोबत, जीवात जीव आलेला. पहाटे पहाटे पुण्याला. दुसऱ्या दिवशी मसूरच्या मित्राला फोन केला. सगळं सविस्तर सांगितलं. त्यांना मोठा पॉज घेतला. समजलं सगळं. गाडीवाला तापानं फनफनलाय. वाचला असल्या का थोडक्यात. लई लोकांना दिसते ती म्हातारी. गप निघून जायचं. तुम्ही खोडी काढली तिची. तू स्वामींचं जप करतोस काय दररोज? म्हणून वाचला गाड्या हो, म्हणून वाचला. खरंच मोठ्या संकटातून वाचलो. स्वामी कृपा. 4-5 वर्ष झाली असतील या गोष्टीला. काल संध्याकाळी सारसबागेत गेलेलो. लेकीला काळ्या कपड्याचा मास्क घेऊन दिला. घरी आल्यावर तिने तो चेहऱ्यावर चढवला. खोलीतला लाईट बंद, अंधार, दातात चकाकणारे LED आणि तसंच फिदी फिदी हसू. एकदम ती म्हातारी आठवली. पटकन लाईट लावला. बाबा घाबरलास काय? खरंच घाबरलो. मी रेटून खरं बोललो. फिदी फिदी ही भयकथा आपण ऐकलीत. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. त्यांचा मोबाईल नंबर 9307731714. ही पोस्ट शोभा साळुंखे, सांगली यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.